नमस्कार, इंडी जर्नलच्या निवडणूक विशेष कव्हरेजमध्ये आज आपण पोहोचलोय Hatkanangle मतदारसंघात. आपण आहोत Jaisingpur मध्ये आणि आपल्यासोबत आहेत शेतकरी नेते आणि इथल्या सामान्य जनतेचा आवाज म्हणवले जाणारे Raju Shetti सर. नमस्कार Raju Shetti सर, इंडी जर्नलमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
तर तुमच्या मते या तुमचं अनालिसिस काय सध्याच्या निवडणुकांचं जे वातावरण आहे त्याचं,
जे माझ्या मतदारसंघातलं विचारताय की एकूण महाराष्ट्रातलं?
इन जनरल तुम्हाला काय वाटतं या निवडणुकांबद्दल?
एकूणच महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालू आहे ते अतिशय खालच्या दर्जाचं असं राजकारण चालू आहे आणि निवडणुका होतील जातील, पण महाराष्ट्रातल्या जनतेला असं वाटतं म्हणजे एक थोडंसं अँटी इन्कमटन्सी होती, परंतु विरोधी पक्षाने सुद्धा जनतेला विश्वास वाटेल किंवा जनतेचा जन जनतेचे जे काही जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन रान उठवण्याच्या ऐवजी भारतीय जनता पक्षाने टाकलेला जो फास होता त्याच्यामध्येच ते अडकलेले दिसतात.
हम्म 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 हम्म
म्हणजे एक तर त्यांना महागाई, बेरोजगारी बेरोजगारी प्रचंड वाढलेली आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या आत्महत्या,
हम्म
ह्या हे जे मुलं दुष्काळ, नैसर्गिक आपत्तीमध्ये झालेलं नुकसान, हे जरी सारे जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नावर रान पेटवणं अपेक्षित होतं.
हम्म हम्म हा हम्म
पण त्याच काळामध्ये दोन मोठे पक्ष फुटले महाराष्ट्रातले आणि हे सारे पक्ष त्यातच गुंतून पडले आणि हे जे जिव्हाळ्याचे प्रश्न होते त्या प्रश्नावर फारशी चर्चाच झाली नाही.
हा हम्म हम्म हा हम्म
आणि अनायसे भारतीय जनता पक्षाचं जे काय अपयश आहे ते अपयश दाखवण्याची सुवर्ण संधी या पक्षाने घालवली असं मला वाटतं.
हा हम्म अच्छा, तुम्ही आता india ब्लॉक आणि हे एनडीए ब्लॉक या दोन्ही पासून एका प्रकारे नाराजी व्यक्त करताय, पण तुम्ही बराच काळ अशी एक चर्चा चालू होती की तुम्ही india ब्लॉक मध्ये सहभागी होणार, नक्की अडचण कुठं आली?
नाही, मी त्यात सहभागी होणार नव्हतोच.
बर
मी अगदी पहिल्यापासून स्पष्ट केलं होतं की मी आघाडीत सहभागी होणार नाही, पण वैचारिकदृष्ट्या मला india आघाडी थोडीशी जवळची आहे.
बर बर
त्याचं कारण आज भारतीय जनता पक्षाकडून सातत्यानं घेतली जाणारी सांप्रदायिक भूमिका, जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचे वक्तव्य त्यांच्या पक्षातल्या नेत्यांनी करणं किंवा घड्याळाचे काटे उलटे फिरवून
हम्म. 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 हम्म.
म्हणजे आश्म जसं तालिबानी लोक वागतात त्या पद्धतीनं काहीतरी जुनाट गोष्टीला गोष्टीचं समर्थन करत राहणे हे जे आहे, आता त्यांच्यातले काही कर्मठ लोक खुलेआम सांगतात की आता आम्ही संविधानच बदलून टाकू, अशासारख्या जो फालतूपणा आहे त्यामुळं हा पक्ष जो विकासाच्या मुद्द्यावर, भ्रष्टाचार मुक्त भारत करण्याच्या मुद्द्यावर, सुशासनाच्या मुद्द्यावर पहिल्यांदा सत्तेवर आला,
हा. हम्म. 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 हम्म.
ज्या जनतेनं जो विश्वास टाकलेला होता त्या विश्वासाला कुठेतरी त्यांच्याकडून तडा गेलेला आहे.
हम्म. बर.
आणि अशा वेळी यांना संधी चांगली होती india आघाडीतल्या लोकांना, तर तेही त्यांनी फारसं चांगल्या पद्धतीने केलं नाही.
हम्म.
आणि india आघाडीला आघाडीतला जो महाविकास आघाडी आहे, अडीच वर्ष त्यांना महाराष्ट्रामध्ये एक संधी मिळाली होती.
हम्म. हम्म.
त्या काळामध्ये खरं तर शेतकऱ्यांचं साठी सरकार स्थापन करतोय असं सांगून सरकार निर्माण केलं, पण त्यावेळी शेतकऱ्यांचे फार प्रश्न निर्माण झाले आणि सत्ता मिळता क्षणी भुकेलेल्या जनावर जसे सावजावर तुटून पडतात त्या पद्धतीनं या पक्षातले नेते
हम्म. हम्म. बर. हा. हा. हा.
ज्या ज्यांना वर्षानुवर्षे सत्तेची चटक लागली होती ते स्वतःच्या स्वार्थासाठी सत्तेचे लचके तोडायला लागले आणि त्यामुळं जनतेकडे त्यांचं दुर्लक्ष झालं.
हा. हम्म.
त्यामुळे त्यांनी एक सहानुभूती गमावली जनतेची.
पण विरोधी पक्षाच्या अनेक पक्षांनी म्हणजे आता जे काही india ब्लॉकमध्ये सामील होतं ना, आता समजा डावे पक्ष आहेत, डाव्या पक्ष पण तसे बघायला गेलं तर परम पारंपरिक पातळीवरती congress आणि भाजप दोघांचे विरोधक, पण त्यांचं जे अनालिसिस होतं की फॅसिझम येण्याची शक्यता आहे, त्या ह्याच्यात आपल्याला एक एकजुटीनं लढलं पाहिजे.
हो, मला अगदी बरोबर आहे, फॅसिझम येण्याची शक्यता आहे, बरोबर आहे.
हा.
पण ही काळजी फक्त चळवळीतल्या नेत्यांनीच करायची का?
हम्म.
ह्यांना ज्यावेळी ते विरोधी पक्षात जातात त्यावेळी त्यांना फॅसिझम येण्याची शक्यता वाटते.
हम्म. हम्म.
हे मुळात ह्यांना आकारच नाही आणि ह्यांच्या सोयीचं होतं त्यावेळी सगळ्या विचारधारा सोडतात आणि सरळ बीजेपी जॉईन करतात.
हम्म. हम्म. हम्म.
हे असले लोक जर का त्या विरोधी पक्षात असतील तर ह्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा?
हम्म. पण
अगदीच तुम्हाला सांगतो, अशोकराव चव्हाण मला अगदी म्हणजे इतकं पटवून सांगत होते की मी india आघाडीत येणं का गरजेचं आहे, आम्हाला शेतकरी चेहऱ्याची गरज आहे, शेतकरी नेता पाहिजे, असं तसं.
बरोबर. हा. हा. हा.
आणि जो माणूस मला दोन तास समजावून सांगत होता तुम्ही india आघाडीमध्ये आलं पाहिजे, तो माणूस आठ दिवसांना लगेच india आघाडी सोडतो आणि भाजप जॉईन करतो.
हम्म.
तसंच नितीश कुमारांनी एक आमदार माझ्याकडे पाठवलेला होता,
हा.
त्यावेळी ते त्यांना असं वाटत होतं की ते इंडियाचे सम समन्वयक होतील, कन्व्हिनर होतील आणि तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही india आघाडी जॉईन करा.
कन्व्हिनर आहे. हा हा बर बर
आणि ते नितीश कुमार india आघाडी सोडून गेले.
हम्म
म्हणजे यांच्या एवढ्या गुळगुळीत भूमिका असताना यांच्यावर कोण विश्वास ठेवणार?
हम्म हम्म
आणि या सगळ्यांची एक सवय आहे की ज्यावेळी सत्ता नसते त्यावेळी विचारांचे विचारधारेची यांना आठवण येते आणि सत्ता आली की आपल्याच विचाराच्या लोकांचा बळी द्यायला ते अजिबात कमी पडत नाही.
हम्म हम्म हम्म
मला सांगा की मधु दरवंतेसारखा उत्कृष्ट संसदपटूचा पराभव कोणी घडवून आणला?
हम्म
याच लोकांनी घडवून आणला ना.
हम्म
एक एक जे काही महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले नेते होते विरोधी पक्षात, त्या त्यांना संपवलं कोणी?
हम्म हम्म
कधी विचार केला का की ह्या माणसाची समाजाला गरज आहे, हे सभागृहात असले तर समाजाची सभागृहाची उंची वाढते.
बर हम्म
संपले ना एक एक करत सगळे.
बरोबर. पण तुमचा जो हा राग दिसतोय तो व्यक्तिगत uddhav thackeray चं नेतृत्व असेल, sharad पवारांचं नेतृत्व असेल याच्याबद्दल आहे का या पक्षांचं जे स्वरूप आहे, जे चरित्र आहे त्याच्या?
नाही, यांच्या या कार्यपद्धतीबद्दल माझा आक्षेप आहे की विचारधाराही टिकल्या पाहिजेत.
बर बरं.
तुम्ही आज ही वेळ का आली,
हा
फॅशिझम येईल अशी भीती वाटण्या इतपत <coughs> वेळ का आली, तर त्याचं कारण असं आहे, रस्त्यावर उतरून जीव धोक्यात घालून लढणारे नेते आणि कार्यकर्ते संपले आणि ते संपवण्याचं पुण्याईचं काम congress राष्ट्रवादीनं केलं.
हा हम्म हम्म हा
ते जर तुम्ही केलं नसतं तर आजही म्हणजे बघा एकोणीसशे सत्याहत्तरलाही असाच प्रसंग आलेला होता, त्याच्यावर फॅशिझमचं काळे ढग आलेले होते.
हम्म हम्म बरोबर.
तर त्यावेळी जयप्रकाश नारायण सारखा एक नायक धीरोदात्तपणे उभा राहिला पायरून आणि त्याच्या पाठीमागे या देशातले सगळे विद्यार्थी आणि तरुण उभा राहिले आणि तो फॅशिझम त्याने घालवला.
हम्म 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 हम्म
तसं आज कोण आहे?
हम्म
कारण यांनी शिल्लकच ठेवला नाही ना तसा कोण.
हम्म मग बरोबर.
मग ही चूक नाही का त्यांची?
मग तुमचं अनालिसिस वंचित बहुजन आघाडीच्या जवळ जाणार आहे, प्रकाश आंबेडकरांच्या दृष्टिकोनाच्या जवळ?
नाही, ती गोष्ट वेगळीच आहे, ते ते अनाकलनीय सगळं आहे.
बर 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 तुमचं
त्यामुळे मी काही त्याच्याबद्दल फार फार बोलत नाही, कारण तसं असतं मी अठ्ठेचाळीस जागा लढवणं फार अवघड नव्हतं, सहजगत्या लढवलं असतो.
हा हा हा
पण मला तसं करायचं नाही. जिथं निवडून येण्याची क्षमता आहे तिथंच मी शक्यता आहे.
क्षमता. बर. मग आता तुमचा जो हा मतदारसंघ आहे त्यातले प्रमुख प्रश्न तुम्हाला काय जाणवतात की काय फोकस राहील तुमचा आता ह्याच्यात?
प्रामुख्यानं हा शेतकरी बहुल हा मतदारसंघ आहे.
हम्म
आहे दोन शहर, एक महापालिका आहे इचलकरंजी, अकरा नगरपालिका आहेत.
हम्म हम्म
पण त्या नगरपालिका असल्या तरी त्याच्या स्वरूप हे ग्रामीणच आहे.
हम्म
म्हणजे खेळ त्या त्या नगरपालिकामध्ये सुद्धा शेतकरी राहतात आणि त्यामुळं एकूण ग्रामीण असा हा मतदारसंघ आहे इचलकरंजी वगळता.
हम्म हा. हा. हा.
तर शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, ऊस उत्पादकांचे आहेत, दूध उत्पादकांचे आहेत, डोंगरी भागही आहे याच्यामध्ये, शाहूवाडी, पन्हाळा आणि शिराळा की ज्याच्यामध्ये पंधराशे मिलीमीटर पर्यंत पाऊस पडतो वर्षाला, परंतु तो उन्हाळ्यात प्यायला पाणी नसतं.
हा. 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 बरोबर.
असे प्रश्न, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत.
हम्म.
परत एक व्याघ्र प्रकल्प आणि दुसरा अभयारण्य, दोन अभयारण्य आहेत.
हम्म. हम्म.
जंगलाचे प्रश्न, जंगली जनावरांचे प्रश्न आहेत तिथं. इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये सुद्धा हा मतदारसंघ काही जातो.
हम्म. बरोबर. हम्म.
त्याच्या खाली बारमाही वाहणाऱ्या नद्या आहेत, तिथं ऊसाचं क्षेत्र आहे आणि तिथं ह्या शेतकरी शेतीचे बाकीचे प्रश्न आहेत.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर बाकी मग महागाई आणि हे सगळे बेरोजगारी हा मुद्दा आहेच.
बरोबर. हे सह्याद्रीच्या भागामध्ये अदानींकडून काही पंप स्टोरेज प्रकल्प उभा करण्याचे काही हे आहेत, प्रपोजल्स होते, त्यांच्याबद्दल तुमची काय भूमिका असेल? अशा प्रकारचं जे समजा आता बायो इको सेन्सिटिव्ह झोन आहे सह्याद्री, वेस्टर्न घाटचा तसा इको सेन्सिटिव्ह झोन आहे, मग अशा प्रकारच्या ह्याच्याबद्दल काय वाटतं? कारण हम्म.
लावलं पळवून आम्ही त्याला, अदानीला.
हम्म.
काही Kolhapur मध्ये घेऊन येत होता प्रकल्प एक, विरोध केला आम्ही आणि उधळून उधळून लावला आम्ही तो.
हम्म. हम्म.
आणि त्यांना अदानीच्या लक्षात आलं की swabhimani उतरली की आपलं काही खरं नाही.
हम्म.
शिव uddhav ठाकरेंची पहिली भेट त्यासाठीच घेतली होती मी,
हम्म. ठीक.
पण लावला उधळून प्रकल्प.
अच्छा.
कारण कसं आहे, आठ हजार कोटीचा प्रकल्प उभा करणार आणि म्हणणार तुमचं पाणी आम्ही घेत नाही, कोणाला फसवताय?
हम्म. हम्म. हा. हम्म.
शेवटी आमच्या शेतीच्या पाण्यावरच ते आलं असतं, म्हणून उधळून लावला.
बरोबर. अच्छा. शेवटचा प्रश्न, तुम्हाला किती कॉन्फिडन्स आहे की तुम्ही जिंकणार?
जिंकणार, कारण मी मतदारांचे चेहरे वाचतो.
हा. हा.
जे मतदार स्वतःचा खिशातला पैसा खर्च करून दिवसभर माझा उन्हातानामध्ये प्रवाह प्रवाह प्रचार करतात, तुम्ही आता काही थोडा वेळ बघितलेला सुद्धा असेल, ते मतदार आपल्याला कधीच दगा देणार नाही, त्याची खात्री.
हम्म. हम्म.
ते काय माझ्याकडे काही नाही म्हणजे त्यांना आर्थिक आमिष दाखवायला किंवा तरी सुद्धा येतात, त्याचं कारण विचारावर त्यांची श्रद्धा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांना वाटतं की हा एक एक पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत, त्यातले पाचशे बेचाळीस म्हणून देत एक तरी आपल्या विचाराचा, आपली भाषा बोलणारा, ग्रामीण दुःख मांडणारा एक जाऊन त्यांना देतं, ही भावना मतदारसंघामध्ये प्रबळ आहे आणि त्यामुळे मी निवडून येणार याची मला खात्री.
हम्म. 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 अच्छा.
Thank you Shetty साहेब, अ, तुम्ही इंडी जर्नलला वेळ दिला. तुम्ही खूपच तुमच्या एक अगदी बिझी शेड्यूल मधून वेळ दिला. अ, इंडी जर्नलचं हे पूर्ण वार्तांकन तुमच्यासारख्या दर्शकांनी फंड केलेलं आहे. तुम्ही जी आर्थिक मदत देता त्याच्यावरती आम्ही कोणतेही स्पॉन्सरशिप घेत नाही, कोणताही कॉर्पोरेट राजकीय हस्तक्षेप आम्ही ठेवत नाही. त्यामुळे indie journal हे पूर्णतः स्वतंत्र माध्यम आहे. हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला अ, Raju Shetti जे बोललेत त्याच्याबद्दल काय वाटतंय ती प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. पाहत राहा indie journal.